नमस्कार मित्रांनो, Latur Property SJ YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये आमच्याकडे घर, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो व जर कोणाची प्रॉपर्टी आपल्याकडे खरेदी विक्री करायची असेल तर आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. आमचा मोबाईल नंबर, ऑफिस ॲड्रेस पण दिलेला आहे. त्या ऑफिसवरती संपर्क व कॉलिंग करू शकता व ॲड्रेसवरती येऊ शकता. चला, आपण एक सुंदर अशी प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. चला, आपण पाहू शकता, लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमधील एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत, अंबाजोगाई रोड. चला तर मित्रांनो, आता एक पाहू शकता, लातूरमध्ये अंबाजोगाई रोड DMartपासून अगदी जवळ असलेले सुंदर असे 2 BHK flat second मजल्यावर आहे. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच मोबाईलवरती संपर्क तुम्ही साधू शकता. आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. जर कोणाला 2 BHK flat खरेदी विक्री करायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, Latur Property SJ YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला, आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता, DMartपासून अगदी जवळ असलेले हे 2 BHK flat विक्रीस आहे. पाहू शकता, हा समोरील जो भाग आहे DMartचा भाग आहे. मित्रांनो, जर कोणाला प्रॉपर्टी आपली खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू शकता. हा समोरील 40 फुटाचा रोड आहे. अगदी ह्याच बाजूला केशवराज शाळा आहे. अगदी DMartच्या अगदी बाजूला हे सुंदर असे लोकेशनमधील हे 2 BHK second मजल्यावर फ्लॅट आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. पाहू शकता, आता आपण आतमध्ये जात आहोत. आतमध्ये POP केलेले हे 2 BHK flat विक्रीस आहे. पाहू शकता, स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आहे. हा POP तर तुम्ही पाहू शकता, सुंदर असे हे POP आहे. जर प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर संपर्क साधू शकता. अगदी याच बाजूला किचन पण तुम्ही पाहू शकता. हा हॉलमधील पूर्ण स्टाईल्स पाहू शकता, POP केलेली पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आहे. अगदी DMartच्या बाजूला हे 2 BHK flat विक्रीस आहे. चला, आपण आता वास्तुशास्त्रानुसार बांधले किचन रूम तुम्ही पाहू शकता. हा एल टाईपचा किचन आहे. किचन पण तुम्ही पाहू शकता. अगदी ह्याच बाजूला कपाटे पण तुम्ही पाहू शकता. व वरती लेंटल पण सोडण्यात आलेला आहे. अगदी ह्याच बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे. चला, आपण आता फर्स्ट बेडरूममध्ये जाऊया. हा फर्स्ट बेडरूम आहे. हा बेडरूममधील तुम्ही स्टाईल तुम्ही पाहू शकता.
हा फर्स्ट बेडरूम आहे. जर कोणाला प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल व कोणाची प्रॉपर्टी जर जाहिरात विकायची असेल तर आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुमची प्रॉपर्टी विक्री करून देतो. अगदी बेडरूममध्ये लिंटल पण पाहू शकता. चला आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. हा मास्टर बेड आहे. हा मास्टर बेड तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेडरूम आहे. वरती POP पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे POP व नवीनच कंस्ट्रक्शन असलेले हे 2 BHK flat विक्रीस आहे. अगदी DMart पासून अगदी जवळ असलेले हे फ्लॅट विक्रीस आहे. ओनरने किंमत 55 सांगितली आहे. बैठकीत थोडे कमी करू असे सांगितलेले आहे. चला मास्टर बेड तुम्ही पाहू शकता. अगदी केशवराज शाळेपासून जवळ आहे. हा मास्टर बेड तुम्ही पाहू शकता, मास्टर बेडरूम. हा समोरील जो शाळा तुम्ही पाहू शकता, अगदी शाळेपासून DMart पासून अगदी जवळ असलेले हे 2 BHK flat विक्रीस.